यावर विनंती करू इच्छितो की आपल्या महासंघाने मंत्र्यांसमवेत आणि सर्व स्तरावर अनेक मागण्या अनेक वर्षापासूनच्या लावून धरलेल्या आहेत. त्या संदर्भातला तोडगा आपल्या दृष्टीपथात असताना परीक्षेचा कालावधी आपण परीक्षा सुरळीत पाडाव्या असं धोरण संघटनेचं आणि महासंघाचं आहे. तर परीक्षा आपल्या पार पडतील, परंतु आपलं मूल्यमापन आणि इतर ज्या काही बाबी आहेत त्याच्यावर आपला बहिष्कार कायम आहे. हा बहिष्कार करत असताना इंग्रजीचा पहिला पेपर 12वीचा आजच्या दिवशी आहे. मुलं परीक्षा देत असताना इकडे त्याच वेळेला आम्ही पुणे मंडळाच्या कार्यालयामध्ये इथे सर्व पुण्याच्या पदाधिकाऱ्यांसमवेत सर्व विभागातील जेवढे चीफ मॉडरेटर्स आहेत त्यांनी आम्ही संघटनेबरोबर महासंघाबरोबर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हा बहिष्कार कायम आहे. आमच्या मागण्या पूर्ण होईस्तोवर आम्ही महासंघाच्या आदेशान्वये चालणार आहोत. नाशिक विभाग अतिशय एकसंघपणे आम्ही सगळेच महासंघाबरोबर आहोत एवढं अभिवचन देतो.
धन्यवाद शेवाळे सर. या महासंघाचे सर्व CM या ठिकाणी आपल्याबरोबर आपण पाहतोय इंग्रजी विषयाचे, आणि हे सर्वांनी आपल्याला या आंदोलनाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी
नागपूर विभाग, नागपूर विभाग.
सर्व विभागातून लोक आलेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष महासंघाचे आणि पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष फाजगे आपलं मत या ठिकाणी व्यक्त करतायत, सर्व नियामकांना संबोधित करतायत.
सर्व कनिष्ठ माध्यमिक शिक्षकांना प्रथमतः मी नमस्कार करतो. माननीय शिक्षण मंत्री यांच्याबरोबर आपली बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये त्यांनी बराचसा सकारात्मक आपला दृष्टिकोन त्यांचाही आहे, परंतु आपल्या हातामध्ये आतापर्यंत काहीही पडलेलं नाही. त्यामुळे बैठकीमध्ये 26 तारखेला 26 फेब्रुवारीला आपली अर्थमंत्र्यांवर बैठक आहे. त्या बैठकीमध्ये आपल्या हातामध्ये ज्या काही आपल्या आर्थिक बाबींशी संबंधित मागण्या त्या आपल्याला मिळण्याची खात्री आहे, परंतु आपल्या हातामध्ये अद्यापर्यंत काही आलेलं नसल्यामुळे आपलं या 12वीच्या परीक्षेवरील उत्तर तपासणीच्या असहकाराचं आंदोलन आपण आज सुरू केलेलं आहे. त्याला महासंघाने केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन राज्यातून आलेल्या सर्व विभागातील इंग्रजीच्या मुख्य नियामकांनी परीक्षेच्या कामावर असहकार टाकलेला आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि इथून पुढं ज्या सर्व परीक्षा सुरळीतपणे पार पाडल्या जाणार असल्या तरीसुद्धा सर्व मुख्य नियामक आणि नियामक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत याची आपल्याला मी कल्पना देतो आणि याची नोंद शासनाने घेऊन लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करून आमच्या हातामध्ये सर्व काय gr द्यावेत, अन्यथा असहकार आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहोत. आणि हे असहकार आंदोलन फक्त शासनाने आमच्याबरोबर न केलेल्या सहकार्यामुळे चालू आहे. आम्ही परीक्षा सुरळीतपणे पार करण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्या तशाच पाडल्या जातील, परंतु आमच्या हातामध्ये जोपर्यंत gr येत नाहीत तोपर्यंत आमचा परीक्षेवरचा असेसमेंटचा असहकार सतत राहणार आहे याची मी आपल्याला जाणीव करून देतो आणि त्याच्याशी आम्ही सगळे ठाम आहोत. पुन्हा एकदा इंग्रजीच्या सर्व मुख्य नियामकांचे आभार मानतो. धन्यवाद.
पाहतोय आपण मुख्य नियामक सर्व महाराष्ट्र राज्यातील 9 विभागातून या ठिकाणी आलेले सर्व नियामक आपल्या सोबत या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याबरोबर आपले पुणे विभागाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी बोर्डामध्ये या ठिकाणी बहिष्कार आंदोलनात सहभागी झालेले आहे आणि संतोष फाजगे यांनी राज्य सरकारला या ठिकाणी इशारा दिलेला आहे आणि थोड्याच वेळात हे सर्व प्रतिनिधी विभागीय बोर्डाचे अध्यक्ष सुपे साहेब यांना निवेदन देणार आहेत. या सर्वांचं मी पुणे विभागीय संघटनेचा सहचिटणीस प्राध्यापक शरद सोमवंशी आपणा सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
मी काय करतो आता? मी वर.